या निमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांना भविष्यासाठी आपण शुभेच्छा द्यावं आणि आपलं मनोगत मांडावं अशी मी विनंती करतो.
अ, शाळेचं पहिल्यांदा सुरुवात गावापासून करतो. एक गाव एक रंग, अ, चांगली राहू एक सण, चांगली कल्पना आहे, संकल्पना आहे.
राहू एक संघ.
मी ज्या गावामध्ये राहतो तुळजापूरमध्ये, तिथं पण मी प्रयत्न करेन की जे के कुरवाडीसारखंच गाव आपलं पण सुंदर, छान, एकदम व्यवस्थित झालं पाहिजे. शाळेचं तसंच एक्सप्रेस जशी आपली बनवलेली आहे, रंग दिलेला आहे, त्या पद्धतीचंच आमच्या गावात बी इम्प्लिमेंटेशन मी करू अ, करण्याचा मी प्रयत्न करणार. तसंच दुसरं काय म्हणणं होतं की माझं आता इथून पुढं तुमचं दहावी होणार, दहावीनंतर कोण आर्टमध्ये जाणार, सायन्समध्ये जाणार किंवा कॉमर्समध्ये जाणार. तर तुम्हाला काय काय आवडतंय, गणिताची आवड असेल तर तुम्हाला विज्ञान सायन्समध्ये जाण्याचं, अ, विज्ञानाची आवड असेल तर अ, विज्ञान सायन्स त्याच्यामध्ये करा. कुणाला पोलीस भरतीला जायचं आहे तर त्या माध्यमातून काय करा की आर्ट्स आर्ट्स असेल त्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं भरपूर तुम्हाला ज्ञान मिळेल. त्याच्यानंतर जर तुम्हाला कॉमर्स अकाउंट जो आहे भाग, की आता मोठमोठे अ, जे कंपन्या आहेत त्यामध्ये अकाउंट सांभाळणारे वेगवेगळे पदं आहेत, तर त्या पदामध्ये जायचं असेल तर त्याची निवड करा. तर हे आता अ, तुमचा फक्त हा पाया भरायला भरायचा चालू आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय तुमचं भविष्यात करायचं आहे, एक विषय निवडा आणि त्या विषयाचं पुढं आणखीन काय की मोठे मोठे कॉलेज आहेत. जसं अ, माझं कॉलेज जे आहे, माझं शिक्षण जे आहे, टाटा विज्ञान संस्था म्हणून एक भारतातलं मोठं कॉलेज आहे. भारतामध्ये आत्तापर्यंत त्याची चार अ, चार ठिकाणी चार वेगवेगळे कॉलेज आहेत. मुंबईला एक कॉलेज आहे, तुळजापूरला आपल्या इथं तुळजापूर तालुक्यामध्ये एक कॉलेज आहे त्यांचं, दुसरं हैदराबादमध्ये एक आहे आणि तिसरं कॉलेज आहे ते गुवाहाटीमध्ये, जे त्रिपुरा, आसाम, अ, सात राज्य त्या ठिकाणी एक आहे.
सात राज्य.
अ, त्याच्यानंतर दुसरी विद्यापीठ आहेत बरेच भारतामध्ये आपले मोठमोठे विद्यापीठ आहेत. I I T आहे, I I T सारख्या क्षेत्राची माहिती घ्या. असे वेगवेगळ्या क्षेत्राची माहिती घेऊन तुम्हाला भविष्यात काय करायचं आहे तर त्याच्यावर फोकस करा. मी तुमच्या भविष्यासाठी एवढे दोन शब्द बोलून मी माझं संपवतो.